मूल येथील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना 24 तासाच्या आत अटक. शांतताप्रिय ओळख असलेल्या मूल शहरात शुक्रवारी रात्री 10:15 वाजताच्या दरम्यान एका युवकाचा खून करण्यात आल्याने मूल शहरात खळबळ माजली आहे. ऋतिक अनिल शेंडे, वय वर्ष 30, राहणार मूल, या युवकाचा खून करण्यात आला आहे. 3 ते 4 युवकांनी मिळून तहसील कार्यालयासमोरील नगरपालिकेने तयार केलेल्या बस स्थानकामध्ये सदर घटना घडली. सपासप चाकूने हल्ला करून निर्घृण हत्या केलेली आहे. हत्या केल्यानंतर आरोपी पंचायत समिती परिसरातून निघून गेले. सदर घटनेची माहिती गावात वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालय आणि पोलीस स्टेशनमध्ये मोठी गर्दी केली होती. आरोपींना अटक करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. घटनेच्या निषेधार्थ शनिवारी मूल बंद ठेवण्यात आले. व्यापारी बांधवांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवलेले होते. पोलिसांनी मूल शहरात तगडा बंदोबस्त ठेवलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात खळबळ माजविणाऱ्या मूल येथील मृतक ऋतिक शेंडे यांचा खून करणारा आरोपीला चंद्रपूरचे स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून अन्य आरोपी देखील लवकरच पोलिसांच्या ताब्यात येतील अशी माहिती मिळाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी आरोपी राहुल पासवान व अजय गोटेफोडे यांना 24 तासाच्या आत अटक केल्याचे आमचे प्रतिनिधीला सांगितले.